पालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी अगदी जोरदार चालू आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रत्येक पक्ष आपापला उमेदवार जाहीर करतोय, तर काही पक्षांनी अद्यापही आपला उमेदवार हा गुलदस्त्यात ठेवलेला आहे. काही उमेदवार जाहीर झालेले आहेत, काही नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती Maharashtra त सर्वाधिक चर्चेत असणारी ही पुणे महानगरपालिका. नेमकी इथे काय वातावरण आहे, कुठला पक्ष कोणता उमेदवार निवडणुकी रिंगणामध्ये उतरवतोय हे सगळंच बघूया. पण त्याआधी निवडणुकीच्या काही महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी काही महत्त्वाच्या व्यक्तींना भेटणं फार गरजेचं आहे. म्हणूनच पुण्याचे माजी उपमहापौर Nilesh Magar आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम सर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सर, माझा पहिला प्रश्न असेल, पुणे महानगरपालिकेच्या इतिहासात एक तुम्ही महत्त्वाचं पद निभावलेलं आहे, महत्त्वाची जबाबदारी निभावलेली आहे आणि सध्या तुम्ही ज्या पक्षासोबत आहात, ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षाची सुद्धा जबाबदारी तुमच्या पाठीमागे आहे. पण राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये काम करत असताना आणि पुण्याचे एक जुने पदाधिकारी, एक जुना संविधानिक पदावरती तुम्ही काम केलेलं आहे, ती जबाबदारी घेऊन चालत असताना एकंदरीत या निवडणुकीची रणनीती कशी असेल?
रणनीती आदरणीय अजितदादा ठरवतीलच, पण आमच्या महानगरपालिकेच्या पुढचे जे मूलभूत प्रश्न आहेत, ट्रॅफिकचा, लोकसंख्येचा आणि वाढते अपघात, पाणी, लाईट, ड्रेनेज लाईन हे कामं पालिकेकडनं होतच असतात. पण आमचा जास्त महत्त्वाचा भाग जो आहे तो ट्रॅफिक नियोजनावरती असावा असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. ट्रॅफिक नियोजन करत असताना जोपर्यंत आपलं पब्लिक ट्रान्सपोर्ट सक्षम होणार नाही तोपर्यंत ट्रॅफिकचा रोडवरच्या गाड्यांचा ताण कमी होणार नाही आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणं हे सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम पुणे महानगरपालिकेत असेल.
अगदीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे अजूनही उमेदवार जाहीर झालेले नाही आहेत. येत्या काही दिवसांमध्ये किंवा दोन दिवसांमध्ये ते जाहीरसुद्धा होतील. पण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणारा प्रत्येक उमेदवार अजितदादा तेवढ्याच ताकदीचा देतील का, हा प्रश्न याच्यासाठी, कारण जी पुण्याची सध्या राजकीय स्थिती आहे, जी अजितदादा पवार गट असू देत किंवा शरद पवार गट असू देत, या दोन्हींच्या ज्या चर्चा चालल्यात त्यानुसार कुठला उमेदवार कुठल्या प्रभागामधून निवडणूक रिंगणात उतरतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, उमेदवार जो निवडणूक रिंगणामध्ये उतरेल तो तितका प्रभावी असेल का अजितदादांच्या पक्षातून?
निश्चितच बऱ्यापैकी आता अगदी चढाओढ आमच्याकडे उमेदवारीच्यासाठी लागलेली आहे आणि सर्व कार्यकर्ते तेवढेच तुल्यबळ आहेत. अगदी शेवटचा कार्यकर्ता आणि आता अगदी साहेबांचं पण राष्ट्रवादी या ठिक एकत्र आलेलो आहोत आम्ही आणि त्यातनं अजून आमची राष्ट्रवादीची ताकद वाढलेली आहे आणि चांगलेतले चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न नेहमीच या पाठीमागे सुद्धा अजितदादांनी केलेला आहे. ज्यांना जनमानसाची जाण आहे, जनमानसाच्या कार्यात कसं जावं, त्याच्यासाठी काय करावं लागतं, हे आजपर्यंतच्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची जर आपण लिस्ट पाहिली तर त्यातला एकसुद्धा नगरसेवक असा फेल गेला नाही की ज्यांनी जनमानसात जाऊन काम केलं आहे. ज्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत त्या ठिकाणी चांगले ताकदीचे कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी अजितदादा आणि सर्व मंडळ आमचं या ठिकाणी काम करतं आहे. ते चांगले कार्यकर्ते निवडण्याचं काम चाललं आहे आणि खरंच चांगलं वातावरण पुणे शहरात राष्ट्रवादीचं आहे आणि चांगले तुल्यबळ उमेदवार राष्ट्रवादी सगळ्याच्या सगळ्या जागेंवरती देऊ शकतो.
अगदीच एक महत्त्वाचा प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वी नगर परिषदेची निवडणूक पार पडलेली आहे आणि अजितदादा पवार गटाने पुण्यामध्ये जो इतिहास घडवलेला आहे त्या बाबतीत खरंच एक पक्षासाठी चांगला निकाल होता. तोच निकाल महानगरपालिकेच्या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे का?
निश्चितच ही राष्ट्रवादीचीच पुणे जिल्हा आहे आणि इतिहास घडवला हा इतिहासच आहे राष्ट्रवादीचा दैदिप्यमान इतिहास. आदरणीय अजितदादांच्या माध्यमातनं, कामाच्या माध्यमातनं दादांवरती विश्वास ठेवणारी लोकं खूप पुणे शहरात आणि जिल्ह्यात आहेत आणि त्यातनं हा आजचे कालचे जर आपण नगरपालिका आणि नगरपंचायतीचे निकाल पाहिले तर मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादीला यश आलं आहे आणि त्याची पुनरुक्ती पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत झाल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
अगदीच. पण अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे. निवडणुकीत जसा तुम्ही म्हणालात की नगरसेवक प्रत्येक उमेदवार नगरसेवक पदासाठीचा अजितदादा विचारच करून देतील, पण एक चर्चासुद्धा चालू आहे की तुम्ही माजी उपमहापौर राहिलेला आहेत, तुमच्या घरातून सुद्धा एक उमेदवार या निवडणूक रिंगणामध्ये उतरतोय अशी चर्चा आहे. नेमका आम्हाला जाणून घ्यायचं आहे तो उमेदवार कोण असेल आणि कुठल्या प्रभागामधून तुम्ही निवडणूक रिंगणात उतरताय?
माझा हा पारंपरिक प्रभाग आहे. दरवर्षी आम्ही दर पंचवार्षिकला याच प्रभागातनं प्रभाग क्रमांक सतरा रामटेकडी, शंकरमठ, वैदुवाडी, मगरपट्टा, माळवाडी आणि पंधरा नंबर असा हा संपूर्ण प्रभाग आहे. गेल्यावेळी माझी मिसेस त्या प्रभागातनं नगरसेविका होती, आता तीच इच्छुक आहे. आमच्याकडे बऱ्यापैकी सर्व तुल्यबळ उमेदवार आणि नगरसेवक ऑलरेडी आहेत. एस सी मध्ये आमचे नगरसेवक आहेत, ओपनमध्ये आमचे पुरुष नगरसेवक आहेत. राहिलेल्या त्या दोन जागा आहेत त्या महिलांच्या आहेत आणि तिथे पण नगरसेविका आहेतच. त्यामुळं खूप असं काही कॉम्पिटिशन नाही आहे. प्रभाग छान आहे, प्रत्येकाने काम केलेलं आहे आणि शंभर टक्के हा प्रभाग आम्ही जिंकण्याची तयारी आहेच आहे आमची.
अगदीच तुम्ही म्हणाला तुमच्या मिसेसच्या बाबतीत त्या नगरसेविकासुद्धा होत्या, पण तुमचेही उपमहापौर असतानाची जी कामं होती ती उल्लेखनीय होती. त्या कामांचा प्रभाव या निवडणुकीमध्ये काही पडेल असं वाटतं पुन्हा एकदा?
निश्चितच काम केलेलं कधीच वायाला जात नाही. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय, ज्या लोकांकडं जातोय, माझी कामं असतील, आदरणीय आमदार आमचे चेतन तुपे असतील यांची कामं आहेत, आमच्या बाकीच्या सर्वच मंडळींची, आणि ज्यांच्यामुळे ही कामं शक्य झाली ते आदरणीय अजितदादा पवार असतील, यांच्यावरती विश्वास ठेवून ही जनता आम्हाला नक्कीच मतदान करेल.
अगदीच तुम्ही म्हणालात अजितदादा तुमच्यावरती विश्वास वगैरे ठेवतील आणि त्यांची कामं तुमचा पा त्यांचा पाठिंबा तुमच्यासोबत आहे. पण आता तुम्ही तर मी मगासपासून हा उल्लेख करतेच आहे की तुम्ही माजी उपमहापौर राहिलेला आहात, पण ही जबाबदारी अजितदादा पर्सनल घेऊन तुमच्यासाठी अजितदादांनी असं म्हणजे काही खास पाठिंबा वगैरे देणं अपेक्षित आहे किंवा मग अजितदादांनी प्रचारासाठी वगैरे येणं या काही गोष्टी अपेक्षित असतातच एका मोठ्या नेत्याच्या पाठीमागे, तेवढे कार्यकर्ते पण तेवढी अपेक्षा करणारच ना तुमचे, त्यामुळे काही हे नियोजन येत्या भविष्यकाळात असणार आहे का?
निश्चितच ज्यावेळेस अजितदादा हडपसर विधानसभा मतदारसंघात वेळ देतील त्यावेळेस आमची जरी सभेला नाही दादांचा जास्त वेळ आम्ही घालवणार, पण दर नेहमीप्रमाणे बाईक रॅली वगैरे अजितदादांची करू. दादांना पाहण्यासाठी जमणारी लोकं आणि दादांचे कामाचा विश्वास, प्रचंड प्रतिसाद दरवर्षी दरवेळी च्या इलेक्शनमध्ये बाईक रॅलीने मिळतो, तो अजितदादा नक्की वेळ आम्हाला देतील.
अगदीच माझा एक शेवटचा प्रश्न असेल की पुण्याचं एक वैशिष्ट्य आहे, या पुण्यामध्ये महिलेला कायम वरचा दर्जा दिला जातो अगदी सावित्रीबाईंच्यापासून, आणि याच पुण्यामध्ये जे म्हणतात की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे महिला असते, पण तुम्ही यशस्वी आहातच, पण एका महिलेच्या पाठीमागे सुद्धा तुम्ही तेवढ्या ठामपणे उभे राहिलेले आहात, तर यातून एक चांगला संदेशसुद्धा समाजाला जातो. तर तुमच्या या निवडणुकीच्या येत्या काळामध्ये तुमच्या पाठीमागे तुम्ही तुमच्या मिसेसच्या पाठीमागे खंबीररित्या उभे तर आहातच, पण तुमची वेगळी काय तुमच्या पत्नीसाठी रणनीती असेल तर ती आम्हाला ऐकून घ्यायची आहे.
रणनीती संपूर्ण पॅनेलसाठीच आमची असणार आहे. त्यात आमचे जे काही स्थानिक प्रश्न आहेत, यावेळी आमचा प्रभागाची भौगोलिक परिस्थिती थोडीशी वेगळी झाली आहे. आमच्याकडे रामटेकडीचा बऱ्यापैकी स्लमचा जो काही भाग आहे त्या ठिकाण आलेला आहे, वैदवाडीचा आहे, माडा कॉलनी आहेत, त्या ठिकाणचे विविध प्रश्न आहेत. झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रश्न असतील, एस आर एचे प्रश्न असतील, म्हाडाचे काही वॉटर्स लाईनचे प्रश्न आहेत. आम्ही फिरतोय. बऱ्यापैकी आमच्या सहकारी मित्रांनी ते प्रयत्न पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे, पण राहिलेली उर्वरित कामं आणि एकतर ज्यावेळेस आम्ही स्लममध्ये जातो तर आता ह्या सी एच एस म्हणजे शहरी गरीब योजना जे पुणे महानगरपालिकेची आहे ती प्रभावीपणे राबवून आपल्याला जे लोकांपर्यंत पोचवणं, हॉस्पिटलायझेशन मोठ्या प्रमाणावरती लोकांना आज न परवडणारं झालेलं आहे, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. हीच रणनीती आमची भविष्यात असणार आहे की लोकांना आम्हाला चांगलं काय देता येईल जे पेठांच्या मध्ये मिळतं. आता स सुसज्ज असं आपलं नाट्य विठ्ठल तुपे नाट्यगृह झालेलं आहे, आपलं एक क्रीडा संकुल चालू आहे, मैदानाचं काम चालू आहे, त्या कामांना गती देणं. मागच्या पंचवार्षिकमध्ये कोविड आला, कोविडमध्ये जवळपास तीन वर्ष दोन हां दोन वर्ष बजेटच मिळाली नाही, तिसऱ्या वर्षी मिळालं ते थोडंसं बजेट. जी काही आमच्या अपेक्षित कामं होती डोक्यात ती झाली नाहीत. कामं अपेक्षित कामं म्हणजे किरकोळ कामे झाली, ड्रेनेज लाईन असतील, वॉटर लाईन, स्ट्रीट्स लाईट, रस्ते, चौक ही कामे भरपूर झाली. पण नियोजित जी कामं होती, क्रीडा संकुलाचं काम होतं ते अर्धं राहिलेलं आहे, मैदानाचं काम होतं ते अर्धं राहिलेलं आहे, उद्यानाची कामं बऱ्यापैकी आम्ही जवळपास आमच्या प्रभागात तीन उद्यानं आहेत त्या ठिकाणची कामं केलेली आहेत. एक उद्यानात लाईट आणि साऊंड शोचं काम पुणे शहराच्या धर्तीवरती चालू होतं, ते निधी अभावी रखडलेलं आहे. आणि गेली चार वर्षात आपण पाहिलं तर नगरसेवक नसल्यामुळे महानगरपालिकेने छोटे छोटे जे प्रश्न होते त्याला बजेटच दिलं नाही. वार्डस्त वाडा वार्डस्तरीय बजेट द्यायचे आणि त्याच्यात काम करायचं. चार वर्ष खाली लोकांना जे अपेक्षित काम होतं ते महापालिकेकडनं बिलकुल झालेलं नाही. त्याच्यासाठी आम्हाला जास्तीचे प्रयत्न करावे लागणार आहेत, त्यांच्यासाठी निधी उपलब्ध महानगरपालिकेकडनं करावा लागणार आहे. जे पालिकेने कामाचं जे प्रोजेक्टची कामं होती ती कदाचित केली असतील, पण जी छोटी छोटी कामं जे रोजच्या निगडीत लोकांची कामं होती, मेंटेनन्सशिवाय महानगरपालिकेने गेल्या चार वर्षात बिलकुल काही लोकांच्यासाठी प्रोजेक्टची कामं केली नाहीत, नवीन कामं काही केली नाहीत आणि मोठ्या प्रमाणावरती बजेट खर्च केलं आहे त्याच्यावरती. आता कळेल पालिकेत गेल्यावरती की नक्की बजेट कुठं खर्च केलं आहे आणि कशासाठी केलं आहे.
अगदी सर, खूप खूप धन्यवाद. निवडणुकीच्या एवढ्या गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही फार मोलाचा महत्त्वाचा वेळ देऊन आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल. नेमकं पुणे महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणामध्ये काय होतंय, कोणत्या प्रभागात आता कुठला पक्ष बाजी मारतो आणि जसं की नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये अजितदादा पवार गटाने पुण्यामध्ये बाजी मारली, तसं महानगरपालिकामध्ये अजितदादा पवार गट पुन्हा एकदा बाजी मारतो का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण या सगळ्या गोष्टींची जर तुम्हाला रोजच्या रोज अपडेट जाणून घ्यायचे असतील तर पाहत राहा star maharashtra news. मी सह्याद्री देसाई सोबत व्हिडिओ जर्नलिस्ट पंढरी पाटील.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.